अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमी या नरेंद्र महाडिक सर यांच्या संकल्पनेतील हस्ताक्षर सुधारण्याच्या माध्यमातून गुणवत्ता विकास प्रकल्प संजीवनी क्लासेस लोणेरे येथे गेले तीन दिवस चालू आहे. आणि ह्या तिसऱ्या दिवसातला आजचा हा दुसरा टप्पा आत्मविश्वास आणि एकाग्रता वाढवण्यासाठी विद्यार्थ्यांनी केलेला प्रामाणिक प्रयत्न, एकाच वेळा दोन्ही हाताने विद्यार्थी कसे लिहित आहेत ह्याचं प्रात्यक्षिक आपल्या वर्गामध्ये चालू आहे. सोबत आहे आपल्या मार्गदर्शक भवित, ज्याचा पाहून विद्यार्थ्यांनी केलेला प्रयत्न, याच क्लासमध्ये शिकलेला विद्यार्थी मार्गदर्शक सर तोडणकर मॅडम आणि उभारे मॅडम विद्यार्थ्यांनी केलेलं प्रात्यक्षिक पाहत आहेत. आपण बघत आहोत प्रत्येक विद्यार्थी जे एक हाताने व्यवस्थित लिहू शकत नव्हते ते सहाव्या आणि सातव्या तासाला दोन्ही हाताने कसं लिहित आहेत. आम्ही नाही घडवत तुमचं भविष्य, आम्ही तुम्हालाच घडवतो भविष्यासाठी. मित्र हो, nothing is impossible in this world if you are having confidence and concentration. आपल्याला अशक्य असं काही नाही जेव्हा आपलं आपल्या मेंदूवर नियंत्रण असतं. किती छान अक्षरामध्ये दोन्ही हाताने विद्यार्थी लिहित आहेत. आपण पाहत आहात जे विद्यार्थी एक हाताने व्यवस्थित लिहू शकत नव्हते ते आता दोन्ही हाताने कमालीचं छान लिहित आहेत. स्वतःचं नाव बघूया आपण, छान स्वतःचं नाव, आईचं नाव, बाबांचं नाव, संजीवनी क्लासेस लोणेरे. बघूया आपण छानपैकी प्रयत्न, हा त्यांचा दुसराच प्रयत्न आहे. दुसऱ्या प्रयत्नात देखील त्या खूप छान लिहित आहे. बघतोय आपण छान असं अक्षर, अक्षराचे अवयव कोरून काढत आहे. थोडं स्पीड कमी आहे, हरकत नाही, सरावाने ते नक्कीच छान करणार आहे. बघूया बरं, एकाच वेळा दोन्ही हातांचा वापर, प्रयत्न करत आहेत एकाग्रता आणि आत्मविश्वास वाढवण्याचा. खूप सुंदर वा. वेदांती नम्रता विनोद करकरे, संजीवनी क्लासेसची स्पेशालिटी, त्यांनी विद्यार्थ्यांना गेले बारा ते पंधरा वर्षापासून सुरुवातीपासूनच आपलं संपूर्ण नाव लिहायला शिकवलेलं आहे. स्वतःचं नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव आणि नंतर आडनाव. आता ही कन्सेप्ट महाराष्ट्र शासनाने पण राबवलेली आहे. तर छान असा संस्कार क्लास ज्याच्यामध्ये विद्यार्थी आपलं नाव, आईचं नाव, वडिलांचं नावही सांगत आहेत. खूप छान प्रत्येकाने सराव केलेला आहे. आपण पाहू शकताय दोन्ही हाताने कशी ही मुलं लिहित आहेत. बघा बरं, एकाच वेळा दोन्ही हातांचा वापर.
जे विद्यार्थी कालपर्यंत शेतामध्ये बॅट आणि बॉल घेऊन जास्त रमत होते, आज त्यांच्या हातात दोन्ही पेन्सिल आलेले आहेत आणि खूप छान रीतीने त्यांनी केला प्रयत्न. दोन्ही दोन्ही सोबत हात फेकले पाहिजे मित्रा. शाबास. बघा बरं, एकाच वेळा दोन्ही हातांचा वापर. आपलं नाव, आईचं नाव. बघा, जे विद्यार्थी काल एक हाताने धड लिहू शकत नव्हते ते दोन्ही हाताने लिहिण्याचा प्रयत्न करत आहेत. स्टार्टिंग पॉइंट आणि एंडिंग पॉइंट त्यांना लिहायला शिकवलेलं आहे. काही दिवसाच्या सरावानंतर तर मात्र ते खूप छान लिहिणार आहेत. करवा हा वरती, शाबास. आपण पाहताय सर्व विद्यार्थ्यांनी केलेला प्रामाणिक प्रयत्न आणि त्यांना मार्गदर्शन करणारे उभारे सर, उभारे मॅडम नेहमीच त्यांना शिस्त, संस्कार ह्या गोष्टी शिक्षणासोबत देतच असतात आणि त्यामुळे बघा विद्यार्थ्यांची कार्यक्षमता वाढत आहे. सगळ्यांनी केलेला प्रयत्न डाव्या हाताने थोडंसं खराब येणार आहे, पण प्रयत्न करत करत आपण नंतर दोन्ही हाताने खूप छान लिहिणार आहोत. प्रत्येक विद्यार्थी छानपैकी करणार आहे. बघूया काय लिहिलंय त्यांनी. संजय शिवराज साईराज कविता Kondu Kharade, Sanjeevani classes Lonere.
साईराज.
Thank you Todankar sir. बघा तोडणकर सरांना त्यांच्या कलेसाठी thank you असं लिहिलेलं आहे. बघा प्रत्येक विद्यार्थ्यांनी असं छानसं लिहिण्याचा प्रयत्न केलाय. मित्रा खूप छान लिहितोयस. बघा बरं, विद्यार्थी थोडंसं सावकाश लिहित आहेत, पण एकदा त्यांचा माइंडसेट झाला, हाताला वळण लागलं की मात्र ते नक्कीच छान करणार आहे. तर मित्रांनो, आम्ही नाही घडवत तुमचं भविष्य, आम्ही तुम्हालाच घडवतो भविष्यासाठी. सुंदर हस्ताक्षर ही दैवी देणगी नसून ही एक प्रयत्न साध्य कला आहे. परीक्षेत ज्याचे अक्षर खास, गुण मिळतील त्यास हमखास, या कल्पनेसह या विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी हस्ताक्षर सोबत आत्मविश्वास आणि एकाग्रता वाढवण्यासाठी दोन्ही हातांनी लेखन आणि दोन्ही हातांनी चित्रकलेचा हा सराव सेशन खूप छान रीतीने विद्यार्थी करत आहे. सर सर्व विद्यार्थी मित्रांना खूप साऱ्या शुभेच्छा या उपक्रमासाठी. भविष्यात असाच सराव केला तर दोन्ही हातांनी तुम्ही तुमचे फॉर्म्युलेज, शब्द छान लिहू शकताय. करा सराव मनापासून. अक्षरशिल्पाकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.